ओम शांती. आज आहे 23 ऑगस्ट 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबा आले आहे तुमच्या ज्ञान रत्नांनी शृंगार करून परत घरी घेऊन जाण्यासाठी, मग दैवी राज्यामध्ये पाठवतील. तर अपार आनंदामध्ये राहा. एका बाबावरच प्रेम करा. प्रश्न आहे, आपल्या धारणेला मजबूत बनविण्याचा आधार काय आहे? उत्तर आहे, आपल्या धारणेला मजबूत बनविण्यासाठी सदैव हे पक्के करा की आजच्या दिवशी जे काही घडून गेले ते चांगले झाले, पुन्हा कल्पानंतर होईल. जे काही झाले ते कल्पापूर्वी देखील झाले होते, नथिंग न्यू. ही लढाई देखील 5000 वर्षापूर्वी झाली होती, पुन्हा होणार जरूर. या भंभोरचा अर्थात जुन्या दुनियेचा विनाश होणारच आहे. असे प्रत्येक क्षणी विश्व नाटकाच्या स्मृतीमध्ये राहा, तर धारणा मजबूत होत जाईल. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. नंबर 1, आता प्रत्येक कर्म ज्ञानयुक्त करायचे आहे. पात्र असणाऱ्याला दान द्यायचे आहे. पापात्म्यासोबत आता कोणतीही पैसे इत्यादीची देवाणघेवाण करायची नाही. योगबलाने सर्व जुने हिशोब चुकते करायचे आहे. नंबर 2, अपार आनंदामध्ये राहण्यासाठी आपणच आपल्याशी गोष्टी करायच्या आहेत. बाबा, तुम्ही आले आहात आम्हाला अपार खुशीचा खजिना देण्यासाठी. तुम्ही आमची झोळी भरत आहात. तुमच्या सोबत आधी आम्ही शांतीधामला जाणार, मग आपल्या दैवी राजधानीमध्ये येणार. आजचे वरदान आहे समस्यांना समाधान रूपामध्ये परिवर्तन करणारे विश्व कल्याणी भव. स्पष्टीकरण आहे, मी विश्व कल्याणी आहे. आता या श्रेष्ठ भावनेचे, श्रेष्ठ कामनेचे संस्कार इमर्ज करा. या श्रेष्ठ संस्कारांच्या पुढे हदचे संस्कार आपोआपच समाप्त होतील. समस्या समाधानाच्या रूपामध्ये परिवर्तित होतील. आता युद्धामध्ये वेळ वाया घालू नका, परंतु विजीपणाचे संस्कार इमर्ज करा. आता सर्व काही सेवेमध्ये लावा, तर मेहनतीपासून सुटाल. समस्यामध्ये जाण्याऐवजी दान द्या, वरदान द्या, तर स्वतःचे ग्रहण स्वतः समाप्त होईल. स्लोगन आहे, कोणाच्या कमी कमजोरींचे वर्णन करण्याच्या ऐवजी गुण स्वरूप बना, गुणांचेच वर्णन करा. ओम शांती.